नमस्कार, एस के मराठी या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, माझी लाडकी बहीण योजनेनंतर महिलांसाठी पंचवीस लाख रुपयांची नवीन योजना सुरू. तर जाणून घ्या काय आहे ही योजना. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, माझी लाडकी बहीण योजनेमुळे महाराष्ट्रात सरकारी योजनांची जोरदार चर्चा सुरू असताना अशातच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी महाराष्ट्रातील महिलांसाठी नवीन योजना सुरू केली आहे. तर या योजनेबद्दल सविस्तर माहिती जाणून घेऊया. तर मित्रांनो, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर महिला स्टार्टअप योजनेचे उद्घाटन झाले आहे. तर या योजनेचा उद्देश महिलांसाठी उद्योजकतेच्या संधी वाढवणे आणि त्यांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करणे हा आहे. तर मित्रांनो, ही योजना महिला सक्षमीकरणाच्या दिशेने एक महत्त्वाचा उपक्रम आहे. तर पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर महिला स्टार्टअप योजनेअंतर्गत महाराष्ट्रातील महिलांच्या स्टार्टअप्सना सुरुवातीच्या टप्प्यात आर्थिक मदत दिली जाणार आहे. तर या अंतर्गत पात्र महिलांना पंचवीस लाख रुपयांपर्यंतची आर्थिक मदत मिळणार आहे, जेणेकरून महिला त्यांचे नवीन व्यवसाय सुरू करू शकतील. तर पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर महिला स्टार्टअप योजनेअंतर्गत एकूण तरतुदींपैकी पंचवीस टक्के मागासवर्गीय आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील महिलांसाठी राखीव ठेवण्यात आले आहे. यामुळे समाजातील प्रत्येक घटकातील महिलांना या योजनेचा लाभ घेता येणार आहे आणि त्यांना त्यांच्या स्वतःचा व्यवसाय सुरू करण्यात कोणतीही अडचण येणार नाही. तर मैत्रिणींनो, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर महिला स्टार्टअप योजनेसाठी पात्रता काय असणार आहे जाणून घ्या. स्टार्टअपला केंद्र सरकारच्या उद्योग आणि अंतर्गत व्यापार प्रोत्साहन विभागाची मान्यता आणि स्टार्टअप महाराष्ट्रात नोंदणीकृत असला पाहिजे. तर स्टार्टअपमध्ये महिला संस्थापक किंवा सहसंस्थापकाचा किमान एकावन्न टक्के हिस्सा असला पाहिजे. महिलांच्या नेतृत्वाखालील स्टार्टअप्स किमान एक वर्षापासून कार्यरत असायला हवा. या सुरुवातीच्या कालावधीत स्टार्टअपची वार्षिक उलाढाल दहा लाख ते दहा कोटी रुपयांच्या दरम्यान असली पाहिजे. महिलांच्या नेतृत्वाखाली स्टार्टअपने यापूर्वी कोणत्याही राज्य सरकारच्या योजनेतून आर्थिक लाभ घेतलेला नसावा. तर मैत्रिणींनो, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर महिला स्टार्टअप योजनेसाठी अर्ज प्रक्रिया काय आहे जाणून घ्या. महिला स्टार्टअप योजनेचा लाभ घेण्यास इच्छुक असणारे लाभार्थी योजनेच्या अधिकृत वेबसाईटवर जाऊन ऑनलाईन अर्ज करू शकतात. तर अर्ज प्रक्रिया पूर्णपणे मोफत आहे, जेणेकरून अधिकाधिक महिलांना या योजनेचा लाभ घेता येणार आहे. अर्ज केल्यानंतर योग्य निवड प्रक्रियेद्वारे पात्र स्टार्टअप्सना आर्थिक सहाय्य प्रदान केले जाणार आहे. चला तर मंडळी, नक्कीच तुम्ही या योजनेचा लाभ घ्याल आणि अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.